महिला महाविद्यालयात स्वर्गीय शामरावजी देशमुख स्मृती समारोह आणि विद्यार्थिनी संसद उद्घाटन संपन्न. परळी येथील कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय शामरावजी देशमुख काका यांच्या स्मृती समारोहानिमित्त प्रसिद्ध कथाकार राजेंद्र गहाळ यांचे प्रभावी कथाकथन आयोजित करण्यात आले. परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, निष्ठेने प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळते, असा संदेश त्यांनी आपल्या कथांमधून विद्यार्थिनींना दिला. कार्यक्रमाच्या सकाळच्या सत्रात विद्यार्थिनी संसद दोन हजार सव्वीसचा स्थापना आणि उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष संजयजी देशमुख होते, तर उद्घाटक म्हणून राजेंद्र गहाळ उपस्थित होते. यावेळी अनिलरावजी देशमुख, सचिव रवींद्रजी देशमुख आणि कोषाध्यक्ष प्राध्यापक प्रसादजी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर विद्याताई देशपांडे यांनी प्रास्ताविकातून विद्यालयाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी गुणवंत विद्यार्थिनी क्रीडा स्पर्धातील यशस्वी खेळाडू तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्राध्यापकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. क्रॉस कंट्री ऑल इंडिया स्पर्धेसाठी विद्यापीठ संघात निवड झालेल्या कुमारी स्नेहल शिंदे आणि स्टँडबाय म्हणून निवड झालेल्या कुमारी धनश्री शेटगुट्टे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सायंकाळच्या सत्रात विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देणारा रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि साहित्यप्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विनोद जगतकर, डॉक्टर राजकुमार यल्लावाड, डॉक्टर पंढरी गुट्टे यांनी केले, तर प्राध्यापक अरुण चव्हाण यांनी उपस्थितांचेही आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अरुण चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर पी व्ही गुट्टे, प्राध्यापक डॉक्टर कचरे एस व्ही, प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक अशिलता शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.